चला, आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निसं पकडतो. मित्रा, का भेटला मासे बिचं? जा. तू काढशील ना मला?
पावता येत नाही भाई.
तुला पावताय नाही असा. ठीक आहे मित्रांनो, आमच्या गावाला बांधले.
तुला गाड्यांचं एरिया.
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून ब्लॉग बनवतो, बरेच दिवस झाला टाईम नाही भेटला आणि आता आपण नवीन ब्लॉग बनवतो आहे. त्याचं कारण असं काय नाही, आता असाच इच्छा आली ब्लॉग बनवायची. भरपूर दिवस टाईम नाही भेटला. त्यात भरपूर जणांचे मेसेज पण आले, दादा का आला ब्लॉग नाही बनवला, काय नाही बनवला. की मग आज असाच आपले <laughs> आपला ड्रायव्हर होता जेसीबीचा. आता कुठं होता आपण का बाबा, भरपूर दिवस ब्लॉग नाही बनवला, म्हणून आज काहीतरी बनवू असा विचार आला. त्याच थोड्या वेळात लगेच तेजस पाटीलचा फोन आला, दादा ऊन मस्त पडलाय, नदीवर जायचं का? आता नदीला पण पाणी नव्हता, मला सांगत होता की इथे शिरगावच्या तिथे नदीला पाणी पण आलं आहे. कॅनलचं पाणी येतं ना, तो नदीला येतो तिथून. आता आम्ही तिकडे चाललो आहे आणि आजचं आपलं वाहन आहे
ओला ऑल टाईम.
ठीक आहे. बेबी जॉनी जॉनी जॉनी, काय ओला आलाय बोलते आपली जशी रॅस द्याल तशी. मित्रांनो, राईस मिलो पोचला हो. वा. काय नाही, एक पिशवी राहिली ती घेतो. मित्रांनो, राईस मिलवरून निघालोय. उत्तमला बोललो तर तो काही हे नाही ना. बघू, त्याच्याच वाट बघतो आता. अजून कोण येत आहे नाही कोणता, आम्ही दोघंच पहिलेपासून. आलो ना अख्ख्या आपण आलो आता. नानी, नाना कुठे आहे? आपली दोन माणसं, आपली दोन गरीब माणसं. आयवा कोणचा आहे रे? कुठं चालवला त्याला?
कुठं जायचं आहे?
नदीवर.
ठीक आहे, चला मग.
आंघोळ नाही.
बाला, तुझा काय कामा धंद्याला आता?
आयला काय बोलतो आता?
<laughs> आपले नेहमीच्या दुकानात आपण आलेले आहे.
हो, असं पहिले का?
मित्रांनो, सगळा थंडा बिंडा घेतला, काला पण घेतला. आता जाऊन फक्त नदीन उड्या मारायच्या आहेत. उरा गरम झालाय. तर निघू. येस, याच्या एवढा पास्काला चाललाय. तेवढा गमछा आहे ना, गमछाला डेंजर घातलाय आज.
ए हिंदू.
डेंजर.
बाबूराव स्टाईल आहे.
जरा पुरे गाडीची नंबर प्लेट कुठे आहे ना?
बाबूराव स्टाईल आहे. नाही.
<laughs> का?
ही नंबरची गाडी वापरतो आम्ही. रुतबा कम नाही होणार त्याची.
100%.
जवळ इथं जाऊ. आंबा उडवायचा का?
नको, लोकांचा आंबा घाला, आपला आंबा नाही का? स्वतःचा आंबा नाही का?
आगडे दोन आंबे दिसतात आम्हाला विकायला.
<laughs>
दोन.
अक्षा कुठे आहे रे? उभं किती चढालाय. मित्रांनो, इथं आपण आंघोळ जाणार आहे. हे डावख्यान आंघोळ जाऊ आम्ही आता. कुठे आहे तो?
घरी कॉल कर ना.
का?
काय माहित.
ए लाईटच आहे.
मित्रांनो, एडन प्लेस आहे आमच्या एरियातला. रस्त्याचं काम पण नाही. इथून बाबा बापरे, गाडी डायरेक्ट दाना फणी. हा, 100%. डेंजर रस्ता आहे रे. दिसली नदी, दिसली.
ये हमारा नदा, इसमें हम जाएंगे अभी, एक उड़ी मारेंगे.
या इकडं मला आपण नसं जा.
नो, आमच्या एरियातला एडन प्लेस आहे भाई. पाणी तर जाम आहे. बंधारा आहे की इथं पाणी अडवलं आहे, बघू शकता. पाणी तर मस्त आहे. हा, आपले दोन दोन माणसं गेली पण तिकडं त्या बाजूला. एक नंबर लोकेशन आहे. मासं पकडतो मित्रा. का भेटला मासं बिसं? मस्त पाणी पण, मस्त पाणी आलं भाई.
आणि मस्त धबधबा आहे. आमच्या एरियातला हिडन प्लेस आहे बाई.
हे काय?
ते नील आले का? काय आहे?
हे काय?
<laughs> काय म्हटलं दाखव.
हे बघा, आम्ही आता इथे आलो होतो, आम्हाला एक गोष्ट भेटली.
अरे चांगल्या ठिकाणी येऊन हे धंदे करतात.
हे काय आहे? पेतात नाही तर लागतात, शिस्त आहे काहींची.
Grand and marshal.
याला काय, हे पण कशा पेतात?
मूत पेतात. दे तिकडं फेकून, काच बीत लागल कोणच्या पायाच्या.
ग्रँड मास्टर होडका. हे म्हणजे लेडीज दारू नाही, बायांची दारू मर्द पेतात का?
हो हो, 100%.
यार साईडला लागून पडलं.
हे दादानी मासं पकडायला लावलं. त्याला भुसा बोलतात मित्रांनो. हे असं पकडतात.
या भुसाला नुसता याच
शेवायला लागले.
ठेवायलाच लागले.
ते पुढं पण एक बंधारा आहे ना पुढं,
नदीवरून दिसतो तो.
तो काय? हा जिल्हा परिषदच्या पैशाने बांधला भाऊ, लक्षात ठेवा का,
हा
जिल्हा परिषदच्या पैशाने बांधला आहे. पहिले जाऊन मस्त पेट पूजा करू. काय काय खायला आणलंय आम्ही, एक एक कोल्ड्रिंक, एक ग्लास आणलं का? बस. ही काही लोकांची ना जागा आहे ना, नदीत पण निघते आमच्याकडं. ही बघा. आता थोड्याच वेळा आम्ही आंघोळ लावायला जाणार आहे. तेजसनी एक मासा पकडून आणलाय, त्याची भुजिंग करायला लावले.
तो मासा तुम्हाला नंतर दाखवू.
मासा नंतर दाखवून भुजिंग झाल्यावर.
अरे बघ ना, भाडे भाडे पाहिजे तुला ना गाड्यांचं एरिया.
मित्रांनो आमच्या गावाला बांधले. मित्रांनो याच्यावरून आता मी उडी मारणार आहे थोड्या वेळात. आताच नाही मारणार, थांबा जरा. पहिले खोली बिली चेक करेन.
चला बघूया.
तेजा तू काढशील ना मला?
हा मला पावता येत नाही भाई.
तुला पावताय नाही असा. ठीक आहे. मारू का?
हा
इच्छा आहे रे, म्हणजे उभा राहता.
पाय लागला खाली. गार आहे रे पाणी आज. लय भारी आहे पाणी बघा.
एक मिनिट.
खड्डा आहे तिथं पुढे इथं.
काय आता बघू शकता तुम्ही भावांनो, आप्पा तर उतरलेले, आता मी चाललोय पाण्यात.
टाक तुझे व्हिडिओ मी बनवतो.
बघू शकता तुम्ही, इथून जाणार आहे इथून मी. मला पावताच येत नाही मुलात, पण एक ट्रायल करू.
दे रे दोर, दे दोर.
बघू शकता तुम्ही, थांबा.
यायची इथं दगड आहे, त्याच्यावर नुसतं बंद धर पर. त्याच्यावर चढता येणे ना.
चढलो भाय. राम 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 राम.
कान पाट्या टाक लवकर. लय लागला इथं हातावर, हातावर लय लागला.
पाय लागत नाही.
इथं किती वांड आहे. मित्रांनो, जवळून तर असं वाटतंय का बाबा ते लांब नाही बाबा, खोल नसेल, पण एवढा खोल आहे ना का मी अख्खा हात पण माझ्या बाहेर नाही निघाला. फायनली आंघोळ करून आता निघालोय. फायनली आता निघालोय मस्त आलू आलू. एक एक डेअरी मिल्क पण खाल्ले मी. मित्रांनो, ही मजा तुम्हाला सिटीमध्ये नाही भेटणार, याच्यासाठी फक्त तुम्हाला गावातच यायला लागेल. लक्षात ठेवा या शब्द माझा. कशी वाटली आजचा आपला हिडन प्लेस? त्या तिथं गेलो होतो. फायनली आपली आंघोळ पण झाली, मस्त नाश्ता पण केला आणि आता निघालो पण.
चला, आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. आणि ही प्लेस जर कोणाला ओळखून आली असेल तर कमेंटमध्ये या लोकेशनचं नाव सांगा. मी लोकेशनचं नाव मगाशी बोलून गेलो, कोणाला लक्षात असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा.
एक नंबर चाललो आता.
तंबा बिंबा नाही ना काची. मित्रांनो, गाडी चालवताना सावकाश चालवीत जा, असे कुत्रे येतात मधीच. आता मी चाललो, थोडं काम आहे. इथेच आपला नदीवरचा ब्लॉग संपलेला आहे. 2-3 दिवसात आपण एक ठिकाणी जाणार आहे, त्याचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग बनवूया आपण. हा छोटा ब्लॉग बनवला असंच काहीतरी, दुपारी काय फ्री होतो म्हणून बनवला. तर तेजसचा फोन आला, आता परत उत्तमचा फोन आलाय, काहीतरी गोटावड्याला जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. ठीक आहे, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. Thank you.